महिला म्हणूनच नाही तर अ, आज सगळेच आम्ही ओबीसी सगळे सगळे बांधव साडेतीनशे जाते आज तुम्ही बघताय की आज अ, तुमच्या आरक्षणाला धक्का लागला जाणार नाही असं फक्त सांगितलं जातंय. मग तुम्ही हा जी आर काढलाच का? मग जर तुम्हाला असं म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावायचे का? जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून तुम्हाला तुमची पोळी भाजून घ्यायची का? ह्याचा पण कुठे सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जर तुम्हाला ओबीसीचा एवढा कळवळा आहे तर तुम्ही पण अ, म्हणजे हा जी आर काढताना चुकीचा काढला. प्रथमतः आम्ही हा जी आरचा निषेध करतो.
काय तुमची पुढची दिशा कसली कशी असणार?
आता अ, तुम्ही बघताय ओबीसी ओबीसीचे नेते आमचे भुजबळ साहेब ते अ, कोर्टाची लढाई लढतायत. आज उद्या आमचा अ, आज उद्या कोर्टात जे आमचा काही निर्णय होईल त्याच्यावरती आमची पुढची दिशा ठरेल.
सरकारने जे काय मराठा समाजाला आरक्षण लागू केलेलं आहे, हैदराबाद गॅझेट जे लागू केलेलं आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावं. कारण महाराष्ट्र भारतामध्ये ओबीसीमध्ये ज्या जुन्या जाती आहेत त्या तीन हजार सातशे बेचाळीस जाती आहेत. पहिल्याच त्याच्यामध्ये मोठा भरणा असताना या महाराष्ट्रामध्ये मराठा बांधव जवळजवळ बत्तीस टक्के आहे. त्या बत्तीस टक्के आणि पहिली असणारी सत्तावीस टक्के अशी जवळजवळ सत्तावन्न टक्के आरक्षणाची वाढ झाल्यानंतर सुद्धा सरकारच्या लक्षात येत असताना सुद्धा मुद्दाम म्हणून मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. जो जी आर रद्द काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. कारण मराठा समाज महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के असताना सुद्धा ओबीसीमध्ये घोलमळण्याचं काम या चालू असणाऱ्या सरकारने केलेलं आहे. मी एकच विनंती सरकारला करेल, जो काय जी आर काढलेला तो तात्काळ रद्द करावा आणि मराठा समाजाची जी काही आरक्षणाची मागणी आहे त्यांना सेपरेट सूची तयार करून त्यांना आरक्षण देण्यात यावं. एवढंच मी ओबीसीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो सरकारला.
त्या ठिकाणी.